नमस्कार, श्री गुरुदेव दत्त आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे श्रावणातील तिसरा सोमवार आणि आज आमच्या म- घरामध्ये पाहुणे येणार आहेत. सोमवार सोडण्यासाठी सुद्धा आणि रक्षाबंधनसाठी सुद्धा. रक्षाबंधन दिवशी आलेले नाहीत, तर आम्ही दोन्ही पण हे केलेलं आहे. सोमवार सोडायचं आणि रक्षाबंधन दोन्हीही कार्यक्रम आज होणार आहेत. तर आज आम्ही करणार आहोत मिक्स व्हेज भाजी आणि पनीरची भाजी. तर दोन्हीचंही मी दोन्हीचाही व्हिडिओ करणार आहे. तर तुम्हाला दाखवते. आता हे मिक्स व्हेज भाजीसाठी घेतलेलं आहे तर स्वीटकॉर्न घेतलेलं आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, दुधी भोपळा घेतलेला आहे, वांगी घेतलेले आहेत दोन आणि कांदा आहे. तर हे सर्व आणि हे शिमला मिरची आहे. तर आता आपण हे एक कुकरला शिट्टी देऊन घेणार आहोत. घेतलेलं आहे खोबरं, आलं आणि लसूण. आता आपण याची पेस्ट करून घेणार आहे मिक्सरला. आता इथं सुका मसाला घेणार आहे तयार करून. तर इथं घेतलेलं आहे त्याच्यासाठी धने धने घेतलेले आहेत चार चमचे, जिरे दोन चमचे, तीळ दोन चमचे, दालचिनी आणि तमालपत्री पण घेणार आहे. तमालपत्रीसुद्धा घेतलेली आहे. तर आता हे सर्व आपण भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण मिक्सरला लावून घेणार आहे. हा मसाला आपण आता भाजून घेणार आहोत अशा प्रकारे आणि आपण भाजलेला मसाला मिक्सरला लावून घेणार आहोत. आता इथे व्हेज मिक्स भाजीसाठी आपण इथे घेतलेलं आहे शिमला मिरची चिरून घेतलेली आहे. ही आहे हिरवी मिरचीचं वाटण घेतलेलं आहे, थोडंसं बटाट्याचं काप करून घेतलेलं आहे आणि हे आहे बीन्स, वाटाणा, कांदा इथे घेतलेला आहे भजीसाठी हा चिरलेला आहे आणि हा आपण सुका मेवा भाजलेला होता त्याचं पण वाटण करून घेतलेलं आहे आणि हे आलं, लसूण, खोबरं याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि ही घेतलेली आहे पनीरच्या भाजीसाठी टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट आणि ही शिमला मिरची घातलेली आहे भिजत, हे सुद्धा आपण मिक्सरला लावून घेणार आहोत, नंतर घेणार आहोत. आणि हे आहेत काजू आणि बदाम, याची सुद्धा आपण यामध्येच पेस्ट करून घेणार आहोत. तर हे सर्व साहित्य घेतलेलं आहे आम्ही मिक्स व्हेज भाजीसाठी आणि पनीरची भाजीसाठी. काजू पनीर आणि मिक्स व्हेज भाजी आम्ही करणार आहोत. तर आता हे तुम्ही सर्व साहित्य तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर आता हे फोडणी घालताना मी फोडणी घालताना सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आता हे कढईमध्ये जे आहे ते आपण मगाशी कुकरला भाज्या सर्व शिजवून घेतल्या होत्या, त्या भाज्यांचं हे सगळं मिश्रण आपण एकत्रित मिक्सरला लावून घेतलेलं आहे, याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता मी तुम्हाला फोडणी टाकताना दाखवते. असू द्या. आता इथं आमची ताई मिक्स व्हेज भाजी बनवत आहे. आता तिची मिक्स व्हेज भाजी कशी होते ती आता पाहुण्यांनाच विचारूया कशी होत्या. तर आता चालू केले तिनं. आता सर्वप्रथम शिमला मिरची ती भाजून घेत आहे. दुसरीकडे पण कढई ठेवलेली आहे, दोन्ही कढईवरती काम चालू आहे. आता इकडे वाटाणे घातलेले आहेत.
सर्व भाज्या भाजून घ्यायच्या आहेत या. आणि भाज्या
ही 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 हिरवी
आता यामध्ये काजू, बदाम आणि शिमला मिरची हे वाटण आपण करून घेणार आहोत.
होय का ही म्हणाले.
आता या कढईमध्ये घातलेला आहे बटाटा बारीक काप केलेला आणि हे आहे बीन्स. आता या दोन्ही पण भाज्या परतून घेत आहे. मग असे आपण वाटाणा आणि आता इथे ताई मिक्स व्हेज भाजी बनवत आहे. तर आता दोन्ही भाज्या भाजून झालेल्या आहेत, चारही भाज्या भाजलेल्या आहेत. आणि आता इथे कांदा भाजण्यासाठी तिने घातलेला आहे आणि या साईडला आहे आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट आणि आता ती सुद्धा भाजून घेणार आहे. तर इकडे माझ्या पनीरची भाजीची सुद्धा म्हणजे सर्व तयारी झालेली आहे. पनीरची भाजी सुद्धा शूट करणारच आहे. इथं पाहू शकता तुम्ही, इथं बीन्स, बटाटे, वाटाणा आणि शिमला मिरची भाजून घेतलेला आहे आणि हे आहे पनीर कट करून घेतलेलं आहे. आणि ही आहे ग्रेव्ही,
पेस्ट बदाम, काजू, बदाम, मिरची.
काजू बदाम काजू बदाम मिरचीची पेस्ट घातलेली आहे. त्यातलंच मला जरा ठेवणार आहे सगळं,
हां,
त्याच बुट्ट्यात काढून ठेवा
यातच होणार आहे भाकरी.
पनीरच्या भाजीला सुद्धा यातलंच घालणार आहे थोडं थोडं. आता हे काय केलेलं का सुका म्हणजे धने, जिरे आणि तमालपत्री आणि हे तीळ आणि दालचिनी हे सर्व एकत्रित हे मिक्स करून मिक्सरला लावलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये घातलेलं आहे.
तमालपत्री, तीळ.
आणि हे सुद्धा थोडंसं परतून घ्यायचं आहे, मसाला करून घ्यायचा आहे याचा. आणि इकडे कांदा लालसर असा झालेलाच आहे.
भाजलेलं आहे का सगळं?
आता हे खोबरं आणि आलं लसूण पेस्ट आणि काजू आणि बदामची पेस्ट घातलेली आहे, ती यामध्ये या भाज्यामध्ये सगळ्या मिक्स करून घेणार आहे. आणि आता आपण भाजी फोडणी टाकणार आहोत. हे कांदा आणि टोमॅटोची पेस्ट आहे, ती सुद्धा यामध्ये आपण घालून घेणार आहोत भाजीमध्ये. ही आहे मिक्स भाज्यांची सगळ्या ग्रेव्ही. तर आपण मग मगाशी मिक्स भाज्या शिजवून घेतलेल्या त्याची ही ग्रेव्ही आहे, तर ही सुद्धा यामध्ये आपण ॲड करणार आहोत. आता इथे कढईमध्ये तेल घातलेलं आहे फोडणीसाठी. थोडीशी वेलची पूड टाकलेली आहे यामध्ये टेस्ट येण्यासाठी. आता इथे कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि हे आहे घरचं लाल तिखट. घरचं लाल तिखट खूप छान झालेलं आहे, ह्यांचं कलरसुद्धा खूप छान येतो भाजीला. आणि आता हे या भाज्यांवरती हिंग टाकला नाही का?
टाकलं लक्षात नाही.
वरण टाकत काय होते त्याला? थोडासा हिंग, मीठ टाकायचं.
टाकणार आहे की पाणी झाले.
आता गरम पाणी केलेलं आहे, गरम पाणी घालणार आहोत आपण. आता हा आहे गरम मसाला, शाही गरम मसाला.
आता पनीरची दाखवू नकोस, हेच दाखव.
हा मसाला गरम पाणी घालणार आहे ना जरा, ठीक आहे.
घालणार आहे की.
गरम भाजल बघा. आता भाजी शिजण्यासाठी तयार झालेली आहे. थोडंसं मीठ मीठ घालायचं आहे, मीठ गूळ
मीठ घालायचं की मीठ थोडंसं
चवीनुसार मीठ घालायचं आहे. खूप छान आणि मस्त असा कलर आलेला आहे भाजीला. आता इथं आमची ताई काजूचं म्हणजे हे करून घेत आहे, काजू फोडून घेत आहे पनीरच्या भाजीसाठी, म्हणजे काजूचे दोन भाग करून घेत आहे.
नुसता.
अर्चना कर.
गूळ चवीनुसार गूळ टाकलेला आहे यामध्ये. खूप छान असा कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त असा
आले. बस म्हणतोय पाणी.
छान आले.
पाणी तेच की घालते.
लोणी लोणी घालत आहे यामध्ये,
ती म्हटली कुर्मा माझा होत नाही चांगला. तस ना
थोडेसे काजू वरून. मिक्स व्हेज भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता इथे मस्त अशी.
मागणं आल्यावर.
सर्वप्रथम आपण आता काजू तेलामधून काढून घेणार आहोत. बंद कर. काजू लालसर असं झालेलं आहे, आपण काढून परतून घेणार आहोत तेलामध्ये. पनीर परतून घेणार आहोत.
या श्रावणात लय पुण्य सापडलं.
आता पनीर खूप जास्त परतायचं नाही तेलामध्ये, आता अशा प्रकारे काढून घेणार आहोत आपण. थोडंसं थोडंसंच परतलेलं आहे. साठी यामध्ये तेल घालणार आहोत.
आज तुझी बाटली काढली असती.
थोडेसे जिरे एक चमचा घातलेला आहे. तडतडू दे थांबा. एक चमचा मोहरी, आता इथे लाल तिखट घालणार आहे मी दोन चमचे, दोन अडीच चमचे मी लाल तिखट घातलेलं आहे, घरचं लाल तिखट आहे. आणि ही आहे ग्रेव्ही. आता इकडे दाखव. ही आहे टोमॅटो कांद्याची ग्रेव्ही केलेली आहे, आलं लसूण पेस्ट आणि कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही केलेली आहे ही. आणि ही आपण यामध्ये घालणार आहोत. खूप छान असा कट आलेला आहे. कट किती आलाय?
बघा की.
चटणी आपली चांगली आहे का नाही?
हम्म. चांगलं.
एवढी साखर घालणार आहे मी यामध्येच. साखर घातल्यामुळे कट जास्त येतोय, कट ऑलरेडी आलेलाच आहे, तरी पण चवीनुसार आपण साखर घातलेली आहे यामध्ये. बस मग पनीर टिक्का मसाला तर हा पण आपण यामध्ये घालणार आहोत. आपण मसाला यामध्ये घालणार आहोत. यामध्ये आपण टोमॅटो, कांदा, आलं लसूण पेस्ट, खोबरं, धनं, जिरं आणि दालचिनी आणि तीळ हे आणि काजू आणि बदामची ही पेस्ट सगळी यामध्ये घातलेली आहे. आणि आपण याला आता फोडणी दिलेला आहे. आणि आता आपण वरून पनीर घालणार आहोत. पनीर आणि काजू यामध्ये घालून घेणार आहोत. पनीर परतून घेतलं होतं, त्यामध्येच थोडंसं तेल राहिलेलं आहे आणि त्या तेलामध्येच मी थोडीशी भगवती घालणार आहे कलरसाठी. आणि हे आपण पनीरच्या भाजीमध्ये घालणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे पनीरची भाजी तयार झालेली आहे. काजू पनीर खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे. ग्रेव्ही टाईप भाजी झालेली आहे ही. हे पहा, आता ही मिक्स व्हेज भाजीसुद्धा तयार झालेली आहे. पाहू शकता खूप छान आणि मस्त असा कलर आलेला आहे मिक्स व्हेज भाजीला आणि पनीरला सुद्धा खूप छान असा कलर आलेला आहे. तर आता पाहूया नंतर जेवताना कशा झालेल्या आहेत भाज्या. आज प्रत्येकांचं सोमवार आहे त्यामुळे भाजी टेस्ट करता येणार नाही. आता ही जेवतानाच कळणार आहे कशी झालेली आहे, ह्या दोन्ही भाज्या कशा झालेल्या आहेत ते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येत नाहीत आणि माझे व्हिडिओ पाहायला मिळत नाहीत. तर नक्की सब सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटनसुद्धा दाबा. तर आता आमचा सर्व स्वयंपाक तयार झालेला आहे आणि आता पाहुणे आलेले आहेत, मोराचे पाहुणे आलेले आहेत. सर्वप्रथम बंडा, प्रियांका, शिवदत्त व आणि ताईसुद्धा आलेले आहेत. तर कवटेसारचे म्हणजे अर्चनाताईचे भाऊ येणार आहेत अजून. तोपर्यंत आम्ही मंदिरात जाणार आहोत, अमृतेश्वरच्या मंदिरामध्ये जाणार आहोत दर्शनासाठी. तर प्रत्येक सोमवारी आम्ही जातोच.
लतिका आईला दे.
मंदिरातून आल्यानंतर आम्ही शिवदत्तचे पाद्यपूजन केलं. आम्ही सर्व सर्वजण म्हणजे आमच्या घरातील सर्वजणांनी शिवदत्तचं पाद्यपूजन केलं. तर श्रावणातील तिसरा सोमवार होता आणि योगायोगाने शिवदत्तसुद्धा आलेला होता आणि रक्षाबंधन तर होतंच, त्यामुळं आम्ही शिवदत्तचं पाद्यपूजन केलं.
वल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबर
अक्षरा राखी आणजा तू. राखी बांधायची ना अक्षरा दीदीकडं.
जा मी करतो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
काय करायचं नाही ना?
तांदूळ चिटकूया, तुझ्या बाबाला आवडते तांदूळ चिटकवूया.
शिकव आणली का?
दाबून का ठेवायचं?
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
बरोबर आहे ना? आहे ना, बरोबर आहे.
बांध बाई अक्षर.
त्यानंतर घरातील मुलींनी सर्वांनी शिवदत्तला राखी बांधली आणि रक्षाबंधनाचा कार्यक्रमसुद्धा झाला.
ठीक आहे ना.
म्हणजे काय?
एक एक जण बांधा.
You are in Q. तुम्ही रांगेत आहात. क्यू म्हणजे
बांधावतंय तिला हिनं बांधायला.
नाही बांधणार.
येते की बाई, थांब.
दादाला बांधली होती ग. थांब मी गाठ घालून देतो, थांब तुला एक देतो काय.
तुला बांधलीस का?
नाही बांधणार आहे की, थांब थांब चिऊ थांब.
I I, राखीन हात भरला शिवदत्तचा.
हा असं धर, हा बांध इथं धर असं माझ्या हाताला.
दीदी, घेतलीस?
हा थांब हा.
घेतलीस?
नाही की असं ते उगाच आता नाही अजून तेच की सगळे नवीन दिसणार म्हणतात.
लाजून लाजून.
शिवदत्तचं रक्षाबंधन झालं. शिवदत्तला सगळ्यांनी राख्या बांधल्या. त्यानंतर मी सुद्धा बंडाला राखी बांधली आणि त्याचं औक्षण केलं. आमच्या दोघी ताईंनी सुद्धा बंडाला राखी बांधून त्याचं औक्षण केलं. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या अतूट नात्यांचा एक आनंदाचा क्षण असतो. तर हा आनंदाचा क्षण प्रत्येक बहीण भावाला यावा वाटतो. तर हा क्षण रक्षाबंधनचा आलेला आहे आणि त्या अर्चनाताईच्या भावाला सुद्धा आम्ही ओवाळलं व राखी बांधली. आणि आता सर्व झाल्यानंतर सगळ्यांचं भोजन, तर सर्वांची ताटे तयार झालेली आहेत आणि आता सगळ्यांच्या पंक्ती बसणार आहेत जेवायला.